मित्रांनो नमस्कार. सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता कार्यरत व सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी आणि कार्यरत व सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजनेच्या नूतनीकरणाबाबतचा महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. सदरील शासन निर्णय हा यापूर्वीच म्हणजे जे दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला होता, पण त्यावेळेस चुकून पंधरा लाख ऐवजी वीस लाख रुपये ही रक्कम विमा छत्राच्या रकमामध्ये नमूद करण्यात आली. त्यामुळे त्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करून आता खालीलप्रमाणे दर हे सुधारित केलेले आहे. आता दर काय ते आपण आता सविस्तर बघूयात. ज्या कर्मचाऱ्यांचं वय अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील आहेत अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे दर हे खालीलप्रमाणे असणार आहेत. जर तो कर्मचारी स्वतः विमा हप्ता दहा हजार सहाशे नऊ रुपये भरत असेल तर त्याला विमा छत्राची रक्कम ही पाच लाख रुपयेपर्यंत मिळणार आहे. पण जर तो आपल्या कुटुंबासाठी घेत असेल तर त्याला सव्वीस हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये इतके विमा हप्ता येणार आहे. जर कर्मचारी तोच बारा हजार तीनशे एकोणऐंशी रुपये भरत असेल तर त्याला विमा छत्राची रक्कम ही दहा लाख रुपये मिळणार आहे. पण जर तो कुटुंबासाठी भरत असेल तर त्याला एकतीस हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये इतकी विमा हप्ता येणार आहे. जर तो कर्मचारी चौदा हजार नऊशे बहात्तर रुपये विमा हप्ता भरत असेल तर त्याला विमा छत्राची रक्कम ही पंधरा लाख रुपये मिळणार आहे. आणि जर कुटुंबासाठी करत असेल तर त्याला अडतीस हजार पंच्याहत्तर रुपये इतका त्याला विमा हप्ता येणार आहे.
तसंच वरील निर्दिष्ट केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख यांच्याकडे ठेवलेली आहे.
जर तो वीस हजार एकोणसाठ रुपये विमा हप्ता भरत असेल तर त्याला पंचवीस लाख रुपये विमा छत्राची रक्कम ही मिळणार आहे. आणि जर तो कुटुंबासाठी भरत असेल तर त्याला एकावन्न हजार दोनशे बावन्न रुपये इतकी विमा हप्ता येणार आहे. तसंच ज्यांचं वय छत्तीस ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातील आहे अशा कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचा दर हा खालील पद्धतीने आहे. जर तो कर्मचारी सोळा हजार चारशे एक रुपये भरत असेल तर त्याला पाच लाख रुपये विमा छत्राची रक्कम ही मिळणार आहे. पण जर तो कर्मचारी कुटुंबासाठी घेत असेल त्याला छत्तीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपये भरावे लागणार आहेत. जर तो कर्मचारी एकोणीस हजार दोनशे एकाहत्तर रुपये भरत असेल तर त्याला दहा लाख रुपये विमा छत्राची रक्कम मिळणार आहे. आणि जर तो कुटुंबासाठी घेत असेल तर त्याला त्रेचाळीस हजार एकशे बारा रुपये विमा हप्ता येणार आहे. जर तो कर्मचारी तेवीस हजार चारशे तेवीस रुपये भरत असेल तर त्याला पंधरा लाख रुपये इतकं विमा छत्र प्राप्त होणार आहे. आणि जर तो कुटुंबासाठी घेत असेल तर बावन्न हजार चारशे त्रेचाळीस रुपये त्याला विमा हप्ता येणार आहे. जर तो कर्मचारी एकतीस हजार पाचशे नव्याण्णव रुपये विमा हप्ता भरत असेल तर त्याला पंचवीस लाख रुपये विमा छत्राची रक्कम ही मिळणार आहे. आणि जर तो कुटुंबासाठी घेत असेल तर तो सत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपये विमा हप्ता भरणार आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही तक्ते पाहिलेले आहेत. पण कुटुंबाची व्याख्या यामध्ये वन प्लस तीन म्हणजे तो कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याची पती किंवा पत्नी आणि दोन अवलंबित मुलं जे अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटामध्ये येतील आणि त्यांना फक्त पंचवीस वर्ष वयाच्या मर्यादेतच मिळणार आहे. पण जर छत्तीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील असेल तर त्यांना मात्र इथं तो पण फायदा मिळणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.